Brought टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्ट फोन्स उमेदवार नाही फक्त गावात चर्चा जिल्ह्यातून एक अपक्ष द्यायचा ठरला मग तो जातीचा असेल किंवा तो कोणाचा असेल माहित नाही इच्छा एवढीच जिरवायची त्यांची ती आपली जिरवायची तर मग उमेदवार कोणी भ्यासो फक्त एक मत गावाचं बघा मराठ्यांचं काय मत हो।

मराठी मान्य करायला कारण आम्हाला आमची नाही जिरवायची ते आमचे जिरवायला लागले तर त्यांची झिरवायचे मराठा समाजाला कोणत्याही पक्षात असू एकच विनंती की इथं लेकराचा प्रश्न आहे मराठ्यांचा तुम्ही जर विरोध कराल बैठकीत नको म्हणून आणि मराठा समाजाचं म्हणणं हो त्याचा अर्थ असा होतो तुमच्या जातीचं इतकं वाटलं व्हायला लागलं तुमच्या पोरांचं तरी तुम्ही नेत्याकडूनच वाढायला लागले याचा अर्थ होतो तुम्ही नेत्यांकडूनच आणखीन वाढायला लागले तुम्हाला नेताच आणखीन प्रिय असा त्याचा अर्थ निघणार आहे त्यापेक्षा जीव आपल्या जातीवर अन्याय करायला लागलाय त्याची जिरवण्यासाठी तुम्हीच देणारे बाण उमेदवार कोणत्या आज एवढा जनसमुदाय आलेला आहे आज, आज तुम्ही म्हणलं की मी महाशाय माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यांसाठी बैठक आहे ही महाबैठक नसून सभेबद्दल जर रुपांतर झालेलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे तुम्ही मध्य तरी आणि मागे सुद्धा म्हणलं होतं की मराठा समाज हा माझा मालक आहे मी त्यांचा मालक नाही परंतु त्यांच्या समाजचं म्हणणं आहे की आपण स्वतः निवडणुकीला उभा राहतो नेमकी भूमिका काय असणार मी डिक्लेअर केल्यान हो मी राजकीय मार्ग पण नाही आणि मी उभा पण नारा मी स्पष्ट सांगितलं निर्णय घ्यायचाच होता तो पण तो याच्यासाठी थांबला निर्णय त्याचे कारण पण तसे की जर, जर, जर निवडणुकीचं ठरलं तीस तारखेला तर ती सभा होणार आणि जर नाही ठरली ती आता जर उमेदवार नाही ठरले तीस तारखेला समजा मराठ्यांचं एकमत झालं नाही झालं या अनेक प्रकार आहेत त्याच्यात जर नाही झालं तर मग ते पुढच्या कामाला येणारा प्रस्थापित जे आमदार खासदार जे असतील म्हणजे आता मराठा समाजाचीच असतील मग त्यांच्याविरुद्ध आलाढा आहे गरजवंत मराठ्यांचा पण त्यांनी जर आता जर फॉर्म भरायला सुरुवात केली आणि मग मराठ्यांना व्यक्तीत जाण्याचा परत प्रयत्न झाला तर मग तसा होऊ शकतो मग त्यांना तिकीट मिळेल का गरजवंत मराठ्यातूनच कोणी उभा राहतो मराठ्यांचे सामान्य लोक उभारत धनगर बांधवांचे सामान्य दलित बांधवांचे मुस्लिम बांधवांचे सामान्य राहतील बारा बोलचे सामान्य राहतील आम्ही एक जीवाना राहणार सगळे उमेदवार कोणी दिवस सगळ्या जाती तुटून पाडणार ओबीसी बांधव असेल सगळ्या जाती तुटून पडणार आणि आमच्या कोणाच्याच विरोधात नाही आमच्या न्यायासाठी